तर आपण मागच्या वेळेस लातूर पोलीस शिपाई भरती याबद्दल प्रसिद्धीपत्रक पाहिलेलं आहे. तर आपण आता सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल प्रसिद्धीपत्रक पाहणार आहोत पोलीस शिपाई यासाठी. तर पोलीस शिपाई या पदासाठी 118 पदे भरणार आहेत. त्यामध्ये आपण प्रवर्गानुसार बघणार आहोत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 20 जागा आहेत एकूण पूर्ण. 20 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 6, तर महिलांसाठी 6, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिकसाठी 3, अंशकालीन पदवीधर असेल तर 1, पोलीस पाल्य असेल तर 1, गृहरक्षक दल यासाठी 1, अशा एकूण अनुसूचित जातीसाठी 20 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 11 जागा आहेत एकूण. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलासाठी 3, खेळाडू अनुसूचित जमातीमध्ये खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधरसाठी 1, गृहरक्षक दल यासाठी 1, अशा पूर्ण मिळून अनुसूचित जमातीसाठी 11 जागा आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत VJ साठी 7 जागा आहेत एकूण. 7 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 4 जागा दिल्यात. त्यानंतर महिलांसाठी 2 आहेत. त्यानंतर माजी सैनिकसाठी 1 आहे. अशा पूर्ण VJ साठी 7 जागा आहेत. भज ब साठी बघणार आहोत आपण. त्यामध्ये 1 जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी फक्त 1 भ ज ब मध्ये दिलेली आहे. भ ज क मध्ये एकूण 8 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, तर महिलांसाठी 2, तर माजी सैनिकसाठी 1, अशा भ ज क मध्ये एकूण 8 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघूया भ ज ड मध्ये 9 जागा आहेत पूर्ण एकूण. भ ज ड मध्ये 9 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 3, त्यानंतर माजी सैनिकसाठी 1, अशा एकूण 9 जागा भ ज ड साठी दिलेल्या आहेत. त्यानंतर वि मा प्र साठी एकच जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठी आहे. तर इतर मागास वर्गासाठी OBC साठी 32 जागा आहेत. एकूण 32 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 7, तर महिलांसाठी 10, खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त असेल तर 2, भूकंपग्रस्तसाठी 1, माजी सैनिक असेल तर 5, अंशकालीन पदवीधर असेल तर 2, पोलीस पाल्य असेल तर 1, गृहरक्षक दल यासाठी 2, अशा इमावसाठी एकूण 32 जागा दिलेल्या आहेत. तर त्यानंतर आपण बघूया SEBC साठी 12 जागा आहेत. 12 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 2, तर महिलांसाठी 4, तर खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक असेल तर 2, अंशकालीन पदवीधर असेल तर 1 आणि गृहरक्षक दल असेल तर 1, या जागा SEBC साठी आहेत.
तर EWS साठी 12 जागा आहेत पूर्ण एकूण टोटल. त्यामध्ये EWS मध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 4, तर खेळाडूसाठी 1, तर EWS मध्ये प्रकल्पग्रस्त असेल तर 1, त्यानंतर माजी सैनिकसाठी 2, अंशकालीन पदवीधरसाठी 1 आणि गृहरक्षक दलसाठी 1, अशा मिळून EWS मध्ये 12 जागा आहेत. अराखीव खुला प्रवर्गासाठी 5 जागा दिलेल्या आहेत. खुला प्रवर्गामध्ये 5 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 5 जागा अराखीवमध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही आणखी अनाथसाठी 1 जागा दिलेली आहे. आणि वरील पदामध्ये बॅट्समॅन पदासाठी 5 जागा आहेत. तर आपण इथे पाहिलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाईसाठी. तर जर मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गामधून फॉर्म भरू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील मागासवर्गीय प्रवर्गामधून फॉर्म भरू शकत नाहीत. तर पहिल्यांदा शारीरिक चाचणी आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आहे. तर तुम्ही अभ्यास करा. त्यानंतर आपण दुसऱ्या जिल्ह्याबद्दल दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.